लावा मम्मा टिक्का कुठे लावते तुला? कुठे टिक्का तुला कुठे आहे बघू? टिक्का दाखव मला, टिक्का टिक्का दाखव, टिक्का कुठे आहे बघू? आदूचा टिक्का कुठे आहे? आदूचा आदूचा टिक्का बघू, दाखवा कुठे आहे आदूचा टिक्का बघू. हाय गेला ग, गेला आधीचा टिक्का गेला. मला लावा आता, मम्माला लावा, मम्माला टिक्का लावा. <laughs> लावा लावा <laughs> लावा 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 लावा, मम्माला टिक्का लावा. <gasps> मोडलं ग बाई, असं करतात, सरळ करते, सरळ करा. हा व्हेरी गुड, टिक्का लावा. असं नाही लावायचं, मी लावते ते तुला, मी लावते ते, दे की मी लावते. बघ असं लावायचं बघ, हे बघ असं धर की तुला, धर धर इथं धर, पायाला लाव, हाताला लाव, हाताला बघ, हाताला धर इथं, बस धर. नाही दिलं की आणि दंगा. आ धर धर धर, तोडलास ते बघ, मोडलं ते. धर लाव, लाव की. इथे इथे बस रे खोरा, इथे इथे बस रे मोरा कर मम्माला, इथे इथे बस रे मोरा. चारा खा, पाणी पी, बुरडून जा, बुरडून जा. मी आता टीका लावायचं लय काळा काळा करायला म्हणून काढून घेतला. राग बघा, राग बघा किती राग आला बघू शकता. मम्माला कुणी लावले तेवढे टिक्के? अधिराज वाघमारेने लावलेत काय? हम्म अधिराजला कुठे दिला टिक्का? आदूला कुठे आहे? आदूला टिक्का कुठे आहे? आदूला कुठे कुठे टिक्का देते मम्मा? आदूला कुठे टिक्का दिला? आदूला आदूला आहे का बघितलं? तुला आहे का बघा? तुला हाय हाय. आदूला टिक्का कुठे दिलाय मम्माने? राग येते बघा किती. आणि सध्याच्या आमच्या घराची अवस्था दाखवते तुम्हाला. आदराजने केलेले बघू शकता. इकडे उशीतला कापूस काढलाय, पावडरचे डबे सगळे फेकून दिलेले आहेत, बेडसेट अशी विस्कटलेली आहे इकडे बघू शकता. इथे त्याला चढायचं आहे, सगळे साबण काढून टाकलेलं आहे, मोबाईलचे काय म्हणतात कॉड आहे तो इथे फेकलेला आहे, सगळं सगळं वाट लावून टाकलेली आहे अद्रिज बाबूने. इथे बघू शकता उशीतला कापूस काढून फेकायचा चालू आहे काम. बघा बघा किती मस्ती करतोय बघा. बघू काय चाललंय अधिराज तुझं? अधिराज आदू झालं, ह्याने पण आमचं मन भरलेलं आहे आता उशीतला कापूस काढून काढून. हम्म आणि ते मम्माच्या बाजूला तो लोळे आलेली आहे. अधिराज निन्नी आल्या, अधिराजला निन्नी आले, आदूला निन्नी आले. <laughs> निन्नी आल्या म्हणजे अधिराज उठून बसला. झोप आले, झोप आले आदिराजला, झोप आले. ए टिक्का बघ, मम्माला टिक्का कुठे दिलाय? हे बघ टिक्का, टिक्का बघ की, बघ टिक्का.
बो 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 ल ल ल ल ल बो ल ल ल ल ल ल बो. बो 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 बो. आदिराज कुठे आहे? आदिराज कुठे आहे? बो बघू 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 बो. आदिराज कुठे आहे? आदिराज कुठे आहे? आदिराज कुठे आहे? आदिराज कुठे आहे? आदू कुठे आहे? आदू बो आदिराज बब्या बाऊ आला बाई, आला बाई आदिराज बाव करायला. मम्माला बाव करते, बाव करते, लाता मारते, बाव करते. बाव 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 ल ल ल बाव. खरं बोलते बा अजून. बाव ल ल ल ल बाव. किती खुश. ला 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 बाव. हाय ग.